उन्हाळा सुरू झाला आहे. एकीकडे पाण्यासाठी जीव कासावीस होत असताना भातकुली तालुक्यातील दगडागड गावाला गेल्या 12 दिवसांपासून पाणी पुरवठा झालेला नाही. सुरळीत पाणी पुरवठ्याच्या मागणीसाठी तेथील रहिवासी महिलांनी प्रहारचे जिल्हाप्रमुख छोटू महाराज वसू यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन केलं. दगडागड हे गाव भातकुली तालुक्यातील छोटंसं गाव आहे. विश्रोळी धरणातून येथे पाणी पुरवठा केला जातो. आठवड्यातून दोनदाच होणारा पाणी पुरवठा सुरळीत व्हावा अशी मागणी महिलांनी केली. आपलं म्हणणं मांडताना महिला संतप्त झाल्या.
भातकुली तालुक्यातील दगडागड गावातील महिलांनी maharashtra जीवन प्राधिकरण कार्यालयाला धडक दिली. या गावात नियमित पाणी पुरवठा व्हावा अशी मागणी या महिलांनी केली. विश्रोळी धरणातून या गावाला पाणी पुरवठा केला जातो. आठवड्यातून दोनच वेळा पाणी पुरवठा होतो, पण गेल्या 12 दिवसांपासून तोही झालेला नाही. सुरळीत पाणी पुरवठ्याच्या मागणीसाठी महिला आल्या असता तेथे कोणीही अधिकारी हजर नव्हते. आपल्या मागणीसाठी दगडागडच्या महिलांनी ठिय्या आंदोलन केलं. वारंवार निवेदन देऊनही उपयोग झालेला नाही. मजुरी करणाऱ्या आम्ही महिला वारंवार येथे येण्यासाठी खर्च करू शकत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया महिलांनी दिली. प्रहारचे जिल्हा प्रमुख छोटू महाराज वसू यांच्या नेतृत्वात महिलांनी आंदोलन केलं.
12 दिवस झाले आमच्या गावाला पाणी नाही आहे. 12 दिवसापासून आमच्या पूर्ण जनता गावातील सगळं असं कसं तरी वातावरण झालेलं आहे आणि फुटलं आहे म्हणून नेहमी हे लोक अधिकारी लोक फुटलं आहे बा, 15 दिवसाने करू, 8 दिवसाने करू, आम्हाला खराब पाणी पाजत आहेत आणि उन्हीच्या समस्येमुळे आम्ही गंभीर झालेलो आहोत. ऊन असूनही सुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही.
हो ना, एवढे लोक आले ये ना म्हणा जराशे तिथं.
एवढ्या तातडीचं ऊन वाढलेलं असून सुद्धा हे सर लोक इथं हजर राहत नाही. आम्ही पाण्याले लेकरं बिमार पडून राहिले.
लेकरं बिमार पडून राहिले.
आम्ही कोणाला न्याय मागाव इथं, याची आमची पहिली हे आहे.
न्याय देऊच नाही राहिले.
न्याय आम्हाला मिळून राहिला नाही असं लेखी द्या की आम्ही इथं मोर्चावर आल्यावर की इथं हजर खुर्चीवर हजर राहणार नाही असं लेखी देऊन द्या आणि नळ बंद करून टाका.
पाणी पुरवठा कुठून होते तुमचा आता?
हा हा
पाणी पुरवठा कुठून होते?
विश्रोळीवरून आम्हाला पाणी पुरवठा होते. आम्हाला खंडित पाणी पुरवठा होते.
किती किती दिवसानंतर तुम्हाला पाणी?
आम्हाला 12 दिवसानंच पाणी येते. आज 15 दिवस झाले फुटला आहे म्हणून आम्हाला लोक हे केल्या जाते.
आज 15 दिवस झाले.
आता 15 दिवस झाले, पण याच्या आत 2-5
हा.
सर म्हटलं पाण्यासाठी 2-3 वर्ष झाले चकरा मारून राहिलो. गेल्या वर्षी आलो तर म्हणत चौथ्या दिवशी पाणी सोडतो, चौथ्या दिवशी पाणी सोडून राहिलो. आता 12 महिने झाले आम्ही येऊन नाही राहिलो. काहून की येऊन राहिले मजूर माणूस आहो आम्ही. पाण्यासाठी 200 रुपये तिकीट द्यायला लागून राहिली. आता इकडून तिकडून आलं तर सर म्हटलं कोणी सरपंच सरले म्हटलं तर म्हणतात की सरले फोन लावला, सर म्हणतात की बा खुर्चीवर सर नाही आहे. आता आम्ही इथं येऊनही पाहिलं तर सर नाही आहे तिथं. सर कधी आलो की आम्ही सर सापडतच नाही तिथं. म्हटलं
किती दिवसापासून पाणी मिळत नाही?
हमेशाच नाटक
पाणी म्हटलं 12-13 दिवस होऊन राहिले, 15वा दिवस येऊन राहिला आम्हाला पाणी नाही हमेशा.
आणि हमेशाचं नाटक आहे. 10व्या 12व्या दिवशी तो पाणी सोडते, हमेशाचं नाटक आहे.
हां, आणि
त्याला जर फोन केला तर तो म्हणते जे होईल ते करून घ्या, त्याला फोन करा, सोडणाऱ्याला फोन करा. मी काय करू? आम्ही कोणाच्या इकडे न्याय मागू? इथंच गेल्या 5 वर्षापासून येऊन राहिलो आम्ही, एकही जण न्याय करून नाही राहिलो.
आता डबल.
हो देतो पाणी, जा तुम्ही घरी, आम्हाला असं बदलून देतात आणि घरी जा म्हणतात, तुम्हाला येतेच म्हणते पाणी. मग घरी गेल्यावर 8-10 दिवस पाणी येते, जे आहे तेच येते.
मजूर वर्ग सर, 200 रुपये खर्च करून आम्ही येऊ शकत नाही, कारण की तिथं गेल्यावर म्हणते न्याय भेटत नाही.
आणि आता आम्हाला 2 दिवसात पाणी पाहिजे, 2 दिवसानं पाणी पाहिजे.
आम्ही म्हणते कसं येऊ म्हणते, 200 रुपये खर्च करून कसं येऊ, तिथं गेल्यावर न्याय भेटतच नाही. बरोबर आहे ना बाया लोकांचं आहे.
पेपरात द्या म्हणा, पेपरात द्या म्हणा, आता 2 दिवसाचं पाणी पाहिजे.
मग हा,
2 दिवस.
अधिकारी कोणीच नाही ना.
आणि इथं अधिकारी कोणीच नाही राहत.
अधिकारी नाही ना, अधिकारी नाही ना, अधिकारी हजर राहत नाही.
आम्ही कधी आलो तर इथं अधिकारी कोणीच राहत नाही इथं.
हा, अधिकारी हजर नाही.
तुम्ही न्याय मागा तर कोणाला मागा, आम्हाला असं सांगून द्या आता, लेखी द्या आम्हाला न्याय कोणाला मागा लागते.
बस. हा,
जिथं जा म्हटलं तिथं आम्ही आता पाण्यासाठी जातो.
पाणी सोडसान तर 2 दिवसाचं पाणी सोडा, नाही तर 2 बोरा पाहिजे आमच्या गावात नाही आता.
हा, आम्हाला बदलाव देणं पाहिजे नाही की जा घरी पाणी येते, हे पाहिजे नाही आम्हाला.
एक जण बोला, एक जण बोला, एक जण.
हा, आमच्या गावात बोरा द्यायचा बोलवा.
ते बोरचं इथं नका बोलू. दगडागड या गावातील संपूर्ण महिला या ठिकाणी maharashtra जलजीवन प्राधिकरण ऑफिस या कार्यालयामध्ये, डेप्टी इंजिनियर यांच्या कार्यालयामध्ये सर्वांनी ठिय्या मांडलेला आहे. यांचा असा प्रश्न आहे की त्या गावाला गेल्या 12 दिवसापासून पाणी येत नाही आहे. MGP म्हणजे विसोळी गावाच्या योजनेत ते गाव आहे. विसोळी जे धरण आहे त्या धरणावरून त्या गावातला पाणी पुरवठा होतो, परंतु तो पाणी पुरवठा 8 दिवसातून एक वेळा 2 वेळा असा नळ येते आणि गेल्या 11 दिवसापासून त्या पाणी पुरवठा होत नाही आहे. या सर्व महिला भगिनी तिथून स्वतः ते इथं amravatiपर्यंत आलेले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, जोपर्यंत आम्हाला त्या गावाला, आमच्या गावाला सुरळीत पाणी पुरवठा होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. या ठिकाणी कोणीच हजर नाही आहे, कोणतेच इंजिनियर किंवा कोणी अधिकारी इथं हजर नाही आहे आणि यांचा नेहमीचा जो प्रश्न आहे
गेल्या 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 11 दिवसापासून पाणी पुरवठा खंडित आहे.
खंडित आहे.
तर याआधी आपण तक्रार काही अधिकाऱ्यांना कॉल वगैरे केला आहे का?
हा निवेदन वारंवार वारंवार निवेदन दिलेले आहे आणि गेल्याही वर्षी, मागच्या वर्षी हाच प्रॉब्लेम होता, त्याही मागच्या वर्षी हाच होता की आठवड्यातून फक्त 1-2 दिवस नळ येते.
तर.
जिथे रोज नळ यायला पाहिजे, पाणी यायला पाहिजे, तिथं आठवड्यातून 1-2 दिवस येते, तोही पुरेसे येत नाही. आता गेल्या 11 दिवसापासून जर पाणी नाही आहे तर त्यांनी प्याव काय, गुराढोरांना पाजाव काय, हा प्रश्न उद्भवला आहे. या सर्व महिला मंडळी यासाठी आलेले काय, जोपर्यंत हा पाणी पुरवठा म्हणजे अखंडित म्हणजे जो नियमित चालू होणार नाही तोपर्यंत या महिला मंडळी इथून उठणार नाही.